Sanjay Raut यांच्या तब्येतीबाबत सध्या महाराष्ट्रभर प्रचंड चर्चा रंगली आहे. शिवसेना गटाचे नेते संजय राऊत यांच्या आरोग्याबद्दल पत्रकार अनिल थत्ते यांनी सोशल मीडियावर केलेल्या एका पोस्टनं अक्षरशः राजकीय वर्तुळात खळबळ उडवली आहे. संजय राऊत गंभीर आजाराचा अघोरी अँगल या शीर्षकाच्या त्यांच्या पोस्टमध्ये थत्ते यांनी दावा केलाय की राऊत यांच्या आजारामागं कोकणातील एका नेत्यानं केलेली करणी असल्याची चर्चा सुरू झाली आहे. महाराष्ट्रात अंधश्रद्धा निर्मूलन कायदा अस्तित्वात असूनही आजही 90% नेते ब्लॅक मॅजिक, करणी आणि उलटवणीसारख्या गोष्टींवर विश्वास ठेवतात असं थत्ते म्हणतात. एवढंच नाही तर काही नेते तर अशा करणी उलटवण्यासाठी लाखो रुपये खर्च देखील करतात. आणि थत्ते यांनी या पोस्टमध्ये सांगितलेली ठाण्यातील जुनी घटना तर अंगावर काटा आणणारी आहे, जिथं 3 तांत्रिकांना एका नेत्याच्या सांगण्यावरून करणी केल्याबद्दल अटक झाली होती. पण करणी उलटवण्याच्या अटीवर त्यांना सोडण्यात आलं आणि काही दिवसातच त्या नेत्याचा मृत्यू झाला होता. थत्ते पुढे सांगतात की संजय राऊत स्वतः एकेकाळी अशा अंधश्रद्धेवर भाष्य करत म्हणाले होते की काही नेते कामाख्या देवीला 56 रेडे बळी देतात, पण राऊत मात्र स्वतः करणीवर विश्वास ठेवत नव्हते. पण जेव्हा थत्ते यांनी त्यांना प्रसिद्ध ज्योतिषाचार्य जयंत साळगावकर यांच्याशी संबंधित एक अघोरी प्रसंग सांगितला तेव्हा राऊत काही काळ शांत झाले. त्या कथेनुसार जयंत साळगावकर यांना एका पहाटे असं जाणवलं की त्यांच्यावर मृत्यूसाठी करणी केली जाते. त्यांनी क्षणार्धात ती करणी उलटवली आणि काही वेळातच चिपळूणमधील त्या व्यक्तीचा मृत्यू झाल्याचं समजलं. ही गोष्ट ऐकून राऊत म्हणाले, हे सगळं विचित्र आहे, जयंत साळगावकर खोटं तर बोलणार नाहीत. म्हणजेच त्यांनाही या घटनेचा गूढपणा जाणवला होता. या सर्व घडामोडींनंतर थत्ते यांनी पोस्टचा शेवट भावनिक आवाहनानं केला. ते म्हणाले, काहीही असो, आपला संजय लवकर बरा झाला पाहिजे. त्यांनी ठाण्यातील प्रसिद्ध धर्माचार्य वीरकर गुरुजींना विनंती केली आहे की संजय राऊत यांच्यासाठी महामृत्युंजय मंत्र जपाचं सत्र करण्यात यावं. त्यांनी लोकांना देखील आवाहन केलंय की संजयला फोन करू नका, पण त्यांचा भाऊ सुनील राऊत यांना शुभेच्छा मेसेज पाठवा आणि दररोज राऊत यांच्या आरोग्यासाठी प्रार्थना करा. आज महाराष्ट्राचं राजकारण, अंधश्रद्धा आणि आध्यात्मिक विश्वास या तिन्ही गोष्टी पुन्हा एकत्र आल्यात आणि हा आजार खरंच करणीचा परिणाम आहे का की फक्त अफवा आहे हे वेळच सांगेल. पण एक गोष्ट नक्की, सध्या महाराष्ट्रभर प्रत्येक ठिकाणी चर्चेचा विषय एकच आहे, राऊतांची तब्येत आणि त्यामागचं रहस्य.